नमस्कार, तर आज आपण बघणार आहोत अगदी पटकन जेवण कसं बनवायचं. मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये तेल घालून राई जिरं घालून घ्यायचं, कढीपत्ता, आलं लसूण मिरची आणि कढीपत्त्याची पेस्ट. हे थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचे. एक चमचा मालवणी मसाला आणि एक चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा हळद. त्यानंतर ओले मटार घालून घ्यायचे. ओले मटार घातले की छान ओले मटार फोडणीमध्ये परतून घ्यायचे आणि झाकण ठेवून शिजवून घ्यायचे. थोडं पाणी घालायचं आणि झाकण ठेवून आठ ते दहा मिनटं हे शिजवून घ्यायचे. इकडे मी भात बनवायला ठेवलेला आहे. मी इथे कढी बनवते, तर कढईमध्ये थोडंसं तेल घालून त्याच्यामध्ये राई, जिरं, कढीपत्ता, मिरची आणि हळद घालून घेते. हे सर्व छान परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये ताक घालून घ्यायचं. थोडं मी पाणी घातलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी साखर. साखर घातल्यानंतर इथे कसुरी मेथी घालून घ्यायची. कसुरी मेथीने कढीला छान टेस्ट येते. इथे ओले मटारसुद्धा शिजलेले आहेत. त्याच्यामध्ये पनीर घालून घ्यायचं. थोडा वेळ पनीर परतायचं. परतल्यानंतर त्याच्यामध्ये वाटण घालून घ्यायचं. वाटणामध्ये मी टोमॅटो, कांदा, थोडेसे काजू आणि आलं लसूण भाजून घेतली आणि ती त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. ती या भाजीमध्ये घालून घ्यायची. भाजीमध्ये घातल्यानंतर थोडा वेळ परतून घ्यायचं. परतल्यानंतर आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी घालून घ्यायचं. ही भाजी आपल्याला घट्टसर बनवायची आहे. एकीकडे भातसुद्धा झालेला आहे, त्याच्यावरती मी झाकण मारलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण होतं, त्याच्यातच मी थोडं पाणी घालून हे भाजीमध्ये घातलेलं आहे.
चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि एक उकळी येऊन द्यायची. भाजी होते तोपर्यंत मी इकडे भाकरी भाजून घेते. भात, कढी, भाकरी झालेली आहे, भाजीसुद्धा झालेली आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेते, कढीमध्ये सुद्धा कोथिंबीर घालून घेते. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.